लॉन्चपॅडवरती कोणी फार लोक असू शकतील, ते असू शकतील, परंतु जे त्या कॅम्पमध्ये होते हे सगळे मारले गेलेले आहेत, याच्याविषयी कोणाच्या मनात शंका नको. आंतरराष्ट्रीय युरोपियन युनियन काल म्हणत होतं की तुम्ही हल्ला करू नका, कारण त्याच्यामुळे युद्ध भडकेल. अमेरिकासुद्धा आपल्याला दीड शहाणे सल्ले देत होते. युनायटेड नेशन्सचे जे मुख्य आहे ते म्हणत होते की तुम्ही हल्ला करू नका. आता ज्या वेळेला पाकिस्तानी दहशतवाद्यांनी हल्ला केला त्यावेळेला त्यांनी युनायटेड नेशन्सची परवानगी घेतली का? तर उत्तर नाही. त्यांनी अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्पना विचारलं का? तर उत्तर नाही. त्यांनी युरोपियन युनियनला विचारलं का? नाही. मग जर त्यांनी विचारलं नाही, त्यांना जर तुम्ही थांबवू शकला नाही, तर तुम्ही आता आम्हाला काय म्हणताय की आम्हाला विचारा वगैरे. तर भारताने हे दाखवून दिलेलं आहे की जे दीड शहाणे वेस्टर्न कंट्रीज आहेत की जे भारताला उपदेश करत असतात, तुम्ही आमच्याबरोबर असा किंवा नसू, जर आमचं राष्ट्रीय हित जर धोक्यात आलं असेल तर आम्ही आमच्या राष्ट्रीय हिताचं रक्षण करू आणि तुम्हाला न विचारता सुद्धा करू. तर हा जगाला एक संदेश देण्यात आलेला आहे की भारत एक मजबूत राष्ट्र आहे.